नमस्कार बालमित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण मानसिक क्षमता चाचणी अर्थात बुद्धिमत्ता यासाठी एक व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे आणि क्रमाक्रमाने आपण आकृत्यांचा म्हणजेच मानसिक क्षमता चाचणीमधल्या पाठांचा, जसं की पहिला पाठ आपण वेगळे पद शोधा किंवा गटातील वेगळी आकृती किंवा चारपैकी एक पर्याय वेगळी असणारी आकृती ही सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण अंकगणितासाठी तीसुद्धा व्हिडिओ सिरीज आपण सुरू केलेली आहे. तर आज आपण या नंतरच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळे पद शोधामधील काही चाळीसपर्यंतच्या आकृत्या पाहितल्या होत्या पहिल्या प्रकरणातील. तर आज आपण त्यानंतरच्या आकृत्या पाहणार आहोत. तर बघा, एक्केचाळीस नंबरची वेगळे पद शोधा, याच्यामध्ये कसं असतं तर चारपैकी एक पर्याय आपल्याला वेगळा काढायचा असतो. एक्केचाळीस नंबर दिसतोय तुम्हाला आणि आकृत्या दिसतात. बघा, पहिल्या आकृतीमध्ये काय आहे, चप्पल, बूट आणि एक लेडीजची चप्पल असं दिसते आणि सॉक्स दिसतात. तर यापैकी वेगळं पद कोणतं येईल तर विचार करायचा आहे आणि त्यानंतर ठरवायचं आहे. तर तुम्हाला हे लक्षात येईल की ए बी सी डी यामध्ये हे सॉक्स जे आहेत ते वेगळा प्रकार येईल किंवा वेगळे पद येईल. का बरं? तर कारण हे सगळे चपलांचे प्रकार आहेत आणि हे एक चपलाचा किंवा सँडलचा किंवा पाय पादत्राणे जे असतात आपली त्याचा प्रकार नाही. म्हणून या पर्यायाचं उत्तर काय येईल? या प्रश्नाचं उत्तर एक्केचाळीस याचं पर्याय नंबर सी आपल्याला गोल करायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात. बघा, बेचाळीसवा प्रश्न पहा, दिसतंय तुम्हाला स्क्रीनवर पूर्ण प्रश्न. पाहूया बेचाळीसवा प्रश्न. तर बघा, इथं चांदणी दिसते, चौकोन दिसतो आणि त्रिकोण दिसतो. इथं पण तसंच आहे, इथं पण तसंच आहे, इथं पण तसंच आहे. म्हणजे अर्थात मग तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे की अशा आकृत्या सोडत असताना आपलं निरीक्षण किंवा पाहणं हे अतिशय काळजीपूर्वक असलं पाहिजे. बघा, ही चांदणी पहा, ही चांदणी पहा, ही चांदणी पहा आणि ही चांदणी पहा. काय दिसतं याच्यामध्ये? तर ए सी आणि हे डी यामधल्या चांदण्यात साम्यता आहे, सारखेपण आहे. आणि बीची चांदणी तशी आहे का, जशी की एची आहे, सीची आहे आणि डीची आहे? अर्थातच नाही. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय नंबर बी. आता त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण.
त्रेचाळीसवा प्रश्न आपल्यासमोर दिसते तुम्हाला, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. बघा, याच्यामध्ये तुम्हाला एक याला काहीतरी संबोधू आपण, एक काळं वर्तुळ आणि काय म्हणता येईल त्याला, बघा परत आपण हे करूया, पर्याय प्रश्न क्रमांक त्रेचाळीस पाहूयात आपण. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला दिसते काळं वर्तुळ आणि गोरं वर्तुळ म्हणूया. वर्तुळ दोन आहेत, एक पूर्ण काळा आहे आणि एक गोर आहे. इथं बघा तसंच आहे. निरीक्षण आपलं पाहणं अतिशय बारकाईनं पाहिजे, कारण आपल्याला मानसिक क्षमतेमध्ये चाळीसपैकी चाळीस प्रश्न बरोबर आणायचीच आहेत. त्यामुळे आणि इथं बघा, इथं काळं वर्तुळ आणि गोरं वर्तुळ ज्याला म्हणू ते कसे आलेत, हे तिरपे आलेत, कोपऱ्या कोपऱ्याने आलेत आणि हे आडवे दिसत आहेत आपल्याला. इथं पहा तसंच आहे, काळं वर्तुळ आणि गोरं वर्तुळ कोपऱ्या कोपऱ्याने आले. आणि हे दुसरे पहा, हे जे गुणाकाराचं चिन्ह असणारे वर्तुळ आहेत ते पण तसंच आहे, असे आहेत. आणि हे इथं पर्याय सीमध्ये काय आहे, पर्याय सीमध्ये एकाच साईडला वरचे आलेले आहेत, म्हणून या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के सी असणार आहे. चला त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस झाल्यानंतर आपण पुढचा प्रश्न चौवेचाळीस क्रमांकाचा पहा. चौवेचाळीस क्रमांकाचा प्रश्न बघा, इथं तुम्हाला वर्तुळ आणि त्रिकोण दिसते. वर्तुळाच्या आतमध्ये त्रिकोण आहे, वर्तुळाच्या आतमध्ये वर्तुळ आहे, इथं इथं षटकोनाच्या आतमध्ये वर्तुळ आहे, पण आणि इथं वर्तुळाच्या आतमध्ये चौकोन आहे, पण तो चौकोन काय स्पर्श झालेला आहे. इथं कुठं स्पर्श झालेला दिसत नाही. इथं आतील आकृती आणि बाहेर आकृतीची आपल्याला तुलना करायची सूचनेमध्ये सांगितल्याप्रमाणे. इथंही तसं दिसत नाही, पण इथं आहे. त्याच्यामुळं पर्याय नंबर डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न पंचेचाळीस क्रमांकाचा बघा, दिसते तुम्हाला पंचेचाळीस क्रमांक. पंचेचाळीस क्रमांकाचा प्रश्न पाहूयात आपण. पंचेचाळीस क्रमांकाचा प्रश्न पहा.
कोपरे कोपरे पहा किंवा हे बारकाईनं निरीक्षण करा. इथं आपल्याला तीन वर्तुळ दिसतात, एक त्रिकोण दिसतो. इथं पण तशीच परिस्थिती, तीन वर्तुळ एक त्रिकोण आहे. इथं पण तशीच परिस्थिती आहे, इथं पण तसंच आहे, सगळीकडे तसं आहे. मग आणखीन बारकाईनं आपल्याला पाहावं लागणार आहे. मोठा काहीतरी बदल दिसत नाही आपल्याला, तर बारकाईनं पाहावं लागेल. हा त्रिकोण पहा बरं, टोक बाहेर दिसते, बाहेरच्या बाजूला. हा त्रिकोण पहा बरं, याचं पण टोक बाहेरच्या बाजूलाच आहे. हां, हा त्रिकोण पहा, याचं पण टोक बाहेरच्याच बाजूला आहे. याचं कुठं आहे टोक? मध्ये, म्हणजे त्रिकोणाच्या बाहेर, वर चौकोनाच्या बाहेरच्या बाजूला दिसते. पर्याय ए मध्ये चौकोनाच्या आतच आहे तोंड ए बी सीचं, आणि डीचं काय आहे टोक त्रिकोणाचं काय आहे बाहेर गेलेलं दिसते. म्हणून अर्थातच या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर डी. पंचेचाळीसचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर डी. त्यानंतरचा प्रश्न सेहेचाळीसवा प्रश्न पहा. सेहेचाळीसवा प्रश्न दिसते तुम्हाला. हां, त्यामध्ये पहा काय आहे, आकृत्याचे चार समान भाग आहेत, एक दोन तीन चार. याचे पण चार समान भाग दिसतात, पाव पाव चार. याचे पण तसेच आहे, एक दोन तीन चार. याचे एक दोन तीनच आहेत. उत्तर डी येऊन जाईल. त्यानंतरचा प्रश्न पहा, सत्तेचाळीसवा प्रश्न. सत्तेचाळीसवा पहा प्रश्न. हम्म, तर आपल्याला इथं बारकाईने निरीक्षण करायचं आहे. तोंड, कान, नाक, डोळे. बघा डोळे बघा सगळ्यांचे कसे आहेत, डोळ्याहूनच उत्तर येते. किती सोपं आहे आपल्याला. याचे डोळे पहा कसे आहेत, याचे डोळे पहा, <coughs> याचे डोळे पहा आणि पर्याय डीचे डोळे पहा. तुम्हाला लक्षात येत आलं. बाकीच्या सर्व गोष्टी याच्यासारख्या आहेत, फक्त डोळे आणि डोळेच याच्यामध्ये बदल आहे. याचे वर्तुळाकार डोळे आहेत, याचे वर्तुळाकार आहेत, याचे वर्तुळाकार नाही आहेत, आहे की नाही. याचं चौकोन आहे. याचे काय आहेत, वर्तुळाकारच आहेत, याचे वर्तुळाकारच डोळे आहेत, याचे नाही आहेत. मग हे पर्याय वेगळा येईल. आपल्याला उत्तर मिळाले, वेगळे पद शोधा. तिन्हीपैकी चारीपैकी आपल्याला एक तीन कोण्या बाबतीत तरी आकृत्या समान असणार आहेत, त्यांच्यात साम्यता असणार आहे, गुण त्यांची सारखी असणार आहेत, फक्त एका बाबतीत ती आकृती वेगळी कोणती आहे ती आपल्याला शोधायची आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीसवं पहा. हम्म, अठ्ठेचाळीसवं पाहूया. बघा हा जो बाणाचा दिसतो भाग तो काय आहे पहा, नव्वद अंशाचा बाण कोन नाईंटी डिग्रीज, त्याला काय म्हणू आपण, पहा, हा पण नव्वद अंशाचाच आहे, हा पण नव्वद अंशाचाच आहे. ए बी डीमध्ये काय साम्य आहे? तर हे काटकोन त्रिकोण आहेत. काय काटकोन आहेत समजा, याचं कोन कितीचा आहे? नव्वद अंशाचा आहे. पण हा लघुकोन आहे ना, याचं माप नव्वदपेक्षा कमी आहे. पाहितल्या पाहितल्याच आपल्याला प्रश्न काळजीपूर्वक पाहायचा आहे, कारण आपल्याला चाळीसपैकी एकही प्रश्न किंवा एकही गुण गमवायचा नाही. या प्रश्नाचं उत्तर येईल सी. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण एकोणपन्नासवा. बघा एकोणपन्नासवा प्रश्न तुमच्यासमोर, सोपा प्रश्न आहे. दिसतंय तुम्हाला काय काय आहे? मोटरसायकल आहे, तिला दोन चाकं आहेत. स्कूटर आहे, तिला दोन चाकं आहेत. सायकल आहे, तिला दोन चाकं आहेत. ही अपंग लोकांसाठी एक गाडी असते, ती अपंग लोकांना ज्यांना पायाने चालता येत नाही त्यांच्यासाठी गाडी असते. तिला किती चाकं असतात? तीन. मग अर्थात आपल्या प्रश्नाचं वेगळं उत्तर काय येईल, वेगळी आकृती काय येईल? पर्याय नंबर डी. एकोणपन्नासचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. त्यानंतर पन्नास पहा, पन्नासवा प्रश्न तुमच्यासमोर आहे. चौकोन बघा सगळे, आणि चौकोनात एक रेषा दिसते आपल्याला, त्याच्यावर ही आडवी रेषा आहे. प्रत्येक आकृतीत तसं नाही, पण हां एक कर्ण आहे, है की नाही, कर्ण म्हणू आपण याला, आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला रेषा आहे. इथं दुसऱ्या बाजूलाच आहे, कर्णाच्या समोरच्या बाजूला म्हणू आपण, कर्णाच्या समोरच्या बाजूला म्हणू. पण इथं काय मध्यभागी रेषा आली. अर्थातच हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पर्याय ए पन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर त्यानंतर एकावन्नवा प्रश्न पहा, आपल्यासमोर दिसतो एकावन्नवा प्रश्न. पहा, बघा, काळा रेखांकित भाग आहे आणि दोन्ही बाजूला ह्या रेषा आहेत, म्हणजे ही आकृती ए आणि बी एकमेकीवर बसते. तसंच आहे सी, काळा रेखांकित भाग आहे आणि दोन्ही बाजूला रेषा आहेत, इकडं पण आहेत इकडं पण आहेत, पण या बाजूला रेष नाही. अर्थातच हेच उत्तर आहे आपलं, त्यामुळे पर्याय उत्तर डी. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात, बावनवा प्रश्न क्रमांक बावन्न पहा.
बावन्न पाहूया आपण. तर बघा बावन्नला पहा बरं काळजीपूर्वक. बावन्नचं उत्तर काय येईल? ए मध्ये रेषा सरळ आहेत, बीमध्ये तिरप्या रेषा दिसतात आपल्याला, म्हणजे या कर्णरेषेला समांतर अशा. सीमध्ये काय आहे? तसंच आहे, या कर्णरेषेला समांतर रेषा आहेत. ह्याला पण तसंच आहे, समांतर सगळ्या रेषा आहेत. एमध्ये तसं नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर बावन्नचं ए येईल. अगदी सोपा प्रश्न होता, सहज समजणारा. किंवा ए बी सी डी दुसऱ्या सोप्या भाषेत मी तुम्हाला असं सांगाल की बी हे सी पर्याय आणि हा डी पर्याय एकमेकीवर बसतो, तंतोतंत बसतो, उत्तर ए येईल याचं. त्यानंतर पहा त्रेपन्नावा प्रश्न, त्रेपन्न नंबरचा प्रश्न पहा, दिसते एक मुलगी संगणक चालवत आहे, एक वादन करत आहे, एक चित्र काढत आहे आणि डी नृत्य करत आहे, नृत्य नृत्य करत आहे म्हणजे नाचत आहे. तर बी सी डी याकडे पाहिल्यानंतर वाटते की आपल्याला सगळ्या कला आहेत, चित्रकला, वादनकला, नृत्यकला. पण ही संगणक शिकणं ही काही कला नाही, तर ते एक सायन्स आहे, शास्त्र आहे असं त्याला म्हणू आपण. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर कला वेगळ्या आणि शास्त्र वेगळं. संगणक कोणी पण शिकू शकतो अभ्यास करून, पण हे कला आहे, अभ्यास असल्यानंतर संगणक करता येईल, पण नुसता अभ्यास करून या कलामध्ये बदल करता येत नाही. तर त्यासाठी आपल्याला विशिष्ट कौशल्याची गरज असते. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर ए आहे. हे तीन ह्या कला आहेत, ही काही कला नाही. त्यानंतरचा प्रश्न चोपन्नवा पहा काळजीपूर्वक. चोपन्नवा प्रश्न अतिशय सोपा. रेखांकित भाग एकमेकांच्या विरुद्ध बाजूला आहेत, इथं पण तसंच आहे, इथं तसं नाही, इथं तसंच आहे आणि मध्ये रेषा आहे, प्रत्येकाच्या मध्ये रेषा आहे. यावरून उत्तर तुम्हाला कळालंच असेल की पर्याय सी हे चोपन्नव्या प्रश्नाचं उत्तर येईल. त्यानंतर पंचावन्नवा प्रश्न पाहू आपण. पंचावन्नवा प्रश्न पहा. पंचावन्नवा आकृती, वेगळे पद शोधा. आकृत्यांचा पहिला प्रकार, गटातील वेगळी आकृती ओळखणे. चारपैकी एक गोष्ट आपल्याला वेगळी काढायची. बघा, पहिली दुसरीवर बसते का आकृती? नाही बसत. पहिली दुसरीवर बसत नाही किंवा एकमेकीवर बसून पाहायच्या मनातल्या मनात, ती कला अवगत करायची आपण, मनातल्या मनात उचलून पाहायची आकृती. पर्याय बी सीवर बसते, बरोबर आहे, बी आणि सीवर बसते, आहे की नाही?
आणि सी डीवर बसते, पण एचे जे हे काळं वर्तुळ आहे आणि हे आहे तर हे कुठं या बाजूला आलेलं आहे इथं, म्हणजे हे एकमेकीवर बसणार नाही. अर्थातच बी सी डी ह्याच्यामध्ये साम्यता आहे या तीन आकृत्यामध्ये. आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल ए, हे वेगळेपण आहे या आकृतीचं. त्यानंतरचा प्रश्न छप्पनवा पाहूयात आपण. बघा छप्पनवा प्रश्न, छप्पनवी आकृती पाहूया. बघा हा जो भाग आहे हा जर काटा आपण सहावर धरला तर वरती गेल्यावर हे कितीवर गेला आहे इथं सहावर आहे, तर हे एकशे ऐंशी अंशामध्ये फिरली आकृती. सहावरचा काटा नऊवर जाऊन इथं बारावर गेला, एकशे ऐंशी अंशात. यमचं डब्ल्यू ते पण तसंच झालेलं आहे, एकशे ऐंशी अंशात ही आकृती फिरली. हे पीचं पीचं खाली येईल, हे की नाही, खालची रेषावर येईल. म्हणजे ही पण आकृती किती अंशात फिरली, एकशे ऐंशी अंशात फिरली. हे तसं नाही ना, याची कशी तयार व्हायला पाहिजे होती मग, हा भाग वरती आणि रेष खालती, हे झालं एकशे ऐंशी अंशात फिरणं. अशी आकृती ही तयार झाली असती याची, तर हे झालं होतं. हे तसं नाही झालं, हे आरशातलं प्रतिबिंब झाले, त्याच्यामुळं अशी व्हायला पाहिजे होती, एकशे ऐंशी अंशात फिरली. अर्थात या प्रश्नाचं उत्तर सी आहे. प्रत्येक एक या दोन्ही आकृत्या एकशे ऐंशी एकशे ऐंशी अंशात फिरलेल्या आहेत. त्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण, सत्तावन्नवा प्रश्न पहा. सत्तावन्नवा बघा, सत्तावन्न बघा, बारकाईनं पाहायचं आहे आपल्याला. बाहेर एक दोन तीन काय आहेत, एक दोन तीन चौकोन आहेत किंवा चौरस आहेत, आणि मध्ये काय आहे, चौकोन आहे. बघा परत एकदा, एक दोन तीन, एक न वाढले आहे की नाही. इथं बघा किती आहेत, एक हे दोन तीन चार, मधली आकृती एक न वाढली. इथं बघा एक दोन तीन, एक दोन तीन, इथं काय झाले, चार आहे ना, चौकोन आहे मध्ये. इथं बघा मध्ये चौकोन आहे तर बाहेर तीनच झाले आहेत. इथं पंचकोन आहे, एक कमी झाले. इथं त्रिकोण आहे, एक न इथं कमी झाले म्हणजे दोन. हे पण बरोबर आहे. म्हणजे मधली जी आकृती आहे हे चौकोन आहे, हे पंचकोन आहे आणि हा त्रिकोण आहे, तर मायनस एक झाली आकृती, म्हणजे वजा एक झाली. मध्ये चार आहेत, मध्ये चौकोन आहे, बाहेर तीन. मध्ये पंचकोन आहे, बाहेर चार, एक न कमी. मध्ये त्रिकोण आहे, बाहेर दोन, बरोबर आहे. मग मध्ये त्रिकोण आहे तर बाहेर किती पाहिजे होत्या, बाहेर किती पाहिजे होत्या तर दोन पाहिजे होत्या ना, तर इथं तीन झाल्यात, एक दोन तीन. आतील आकृती आणि बाहेर आकृतीची तुलना करायची. परत एकदा सांगतो, मध्ये चौकोन आहे पहा, तर बाहेर किती झाले, तीन झालेत. मधल्याच्या तुलनेत बाहेरच्या आकृत्या एक न कमी झालीत रेषा. मध्ये पंचकोन आहे, बाहेर किती चार झालेत. मध्ये त्रिकोण आहे, बाहेर दोन झाले, हे बरोबरच आहे. बाहेर त्रिकोण, मध्ये त्रिकोण, बाहेर दोन, असं झाले. मग इथं त्रिकोण आहे तर इथं किती व्हायला पाहिजे, दोन व्हायला पाहिजे होते, पण इथं किती आहेत, एक दोन तीन. म्हणून उत्तर सी येईल आपल्या प्रश्नाचं. सत्तावन्नचं उत्तर किती येईल, सत्तावन्नचं उत्तर किती आलं आहे बघा, सी आले. त्यानंतर आपण त्यानंतर अठ्ठावन्न पहा, अठ्ठावन्न प्रश्न आकृती पहा. पाहितल्या पाहितल्याच तुम्हाला कळेल काय उत्तर असू शकते याचं. अतिशय सोपा प्रश्न अठ्ठावन्नवा पहा, अठ्ठावन्नवी आकृती बघा. हे दोन्ही आकृत्या सारख्याच वाटत आहेत, हे पण सारखेच वाटते, एकमेकीवर बसतील. ए बी डी हे हे एवढं चिन्ह नवीन आल्यामुळे ही आकृती वेगळी येईल. अठ्ठावन्नचं उत्तर सी. चला त्यानंतरचा प्रश्न एकोणसाठवा पाहूया आपण. एकोणसाठ प्रश्न क्रमांक एकोणसाठ, वेगळे पद शोधा. मानसिक क्षमता चाचणीमधले पहिली आकृती, पहिला प्रकार बघा. हे तीन त्रिकोण, तीन वर्तुळ लाईनमध्ये दिसतात, इथं पण तीन वर्तुळ लाईनमध्ये आहेत, पण हे खालच्या भागात गेलेत, इथं पण लाईनमध्ये. म्हणजे ए बी डी सोप्या पद्धतीनं सांगायचं म्हणजे ए बी डी उचलून जर एकमेकीवर बसवल्या तर अतिशय योग्य प्रमाणात बसतात. तर ही बसण्यासाठी इथं एक वर्तुळ पाहिजे होतं आणि इथलं वर्तुळ नको होतं. उत्तर आपलं पर्याय सी, वेगळे. त्यानंतरचा या प्रकरणातला तसंच या व्हिडिओमधला बी शेवटचाच प्रश्न आपल्यासाठी आहे. त्यानंतर बघा हा प्रकार आपल्याला साठावा प्रश्न पाहायचा आहे. साठवा प्रश्न पहा, साठ नंबरचा प्रश्न पाहूयात आपण. बघा साठवा प्रश्न, हां, तर साठव्या प्रश्नामध्ये आपल्याला दिसेल या आकृतीचे दोन दोन भाग जर केले आपण तर काय होईल काय होईल तर याचे आपल्याला आर पाण्यातील प्रतिबिंब दिसायले. काय दिसायले? पायाला पाय लागलेले, त्याचे पाय याला लागले. पाण्यात कसं होतं, पायाला पाय लागलेले असतात, सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे. आणि आरशात काय असतं, डावी बाजू उजवीकडे झालेली असते, उजवी बाजू डावीकडे झालेली असते. तसंच इथंही बघा, हे पाय धरले आपण, त्याला असं गृहीत धरलं की हे काय आहे, पाय आहेत, हे पाय आहेत, हे पाय समजा, हे याचे पाय, हे पायाला पाय लागलेले, हे डोकं समजलं, हे डोकं, हे डोकं इकडे येईल खाली, डोकं पाय. त्यामुळे काय होईल, हे पाणी आहे, पाण्यातील प्रतिबिंब, हे पाण्यातले प्रतिबिंब, हे पण पाण्यातल्या प्रतिबिंबासारखंच आहे, पण याच्यात काय झालं, थोडी चूक झाली, इथं असं पाहिजे होतं हे, मग हे बरोबर आलं असतं. त्यामुळं हे पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय डी काही बरोबर आलेला नाही, पाण्यातलं प्रतिबिंब नाही. अशा पद्धतीनं आपण या व्हिडिओमध्ये चाळीस एक्केचाळीस ते साठ या आकृत्या पाहितलेल्या आहेत. काही शंका असल्यास तुम्ही पुस्तक घेऊन पाहून समोर कमेंट करू शकता आणि याचा सराव अधिकाधिक करा. अशा पद्धत अतिशय सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. जुळणारी आकृती, तिला तंतोतंत आकृती म्हणतात, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तोपर्यंत या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला हा घटक अतिशय सोपा जायला मदत होणार आहे. धन्यवाद.